पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर जिल्हा सहकारी दूध संघाची आर्थिक स्थिती रसातळाला गेली असून एकेकाळी सोलापूर जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रात मोठा दबदबा असलेला सोलापूर जिल्हा दूध संघ मोठ्या संकटात सापडलाय. काही दिवसांपूर्वी दूध संघाचे संचालक मंडळ बरखास्त करीत प्रशासक मंडळाचे अध्यक्ष म्हणून श्रीनिवास पांढरे यांची नेमणूक करण्यात आली होती. आता सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या संचालक मंडळ बरखास्तीला संचालक संभाजी मोरे व संचालक मंडळाने विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था मुंबई यांच्याकडे अपील दाखल केलं असून त्यावर 17 मार्च रोजी सुनावणी होणार आहे. दरम्यान प्रशासकीय मंडळाला पदभार घेऊ नये यासाठी दूध संघाच्या पदाधिकाऱ्यांकडून दबाव आणल्याचं सांगण्यात आलंय. मागील 3 वर्षात दूध संघ संचालक मंडळानं नुकसानकारक कारभार केल्याचा ठपका ठेवून विभागीय उपनिबंधक राजकुमार पाटील यांनी सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक मंडळ बरखास्त करण्याची कारवाई केली आहे. विभागीय उपनिबंधकांनी बजावलेल्या नोटिसीवर संचालक मंडळानं गंभीर विचार न करता केवळ होणाऱ्या कारवाईला आव्हान दिलं व संचालक मंडळ बरखास्तीला विभागीय सहनिबंधकांकडे अपील दाखल केलं गेलंय. विभागीय सहनिबंधक यावर 17 मार्च रोजी सुनावणी घेणार आहेत. दरम्यान संचालक मंडळ बरखास्तीनंतर नेमलेल्या प्रशासकीय मंडळाने पदभार घेऊ नये यासाठी दूध संघ पदाधिकाऱ्यांनी दबाव आणल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे सायंकाळपर्यंत प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष श्रीनिवास पांढरे यांनी पदभार घेतला नाही. या दूध संघाची कलम 88 अन्वये चौकशीचे आदेश काढण्यात आले होते, मात्र पुढे त्यास स्थगिती देण्यात आली होती. आता दूध संघावर प्रशासक नियुक्त करण्याच्या आदेशास स्थगिती मिळावी यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत.